नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीने तयार होणारे हे चार प्रकारचे ड्रिंक्स बघतोय. तर हे आपण दुधापासून आणि चक्क घरामध्ये जे क्रश असतात की नाही आपल्या, ते वापरून बनवतोय. अतिशय मस्त आणि टेस्टी लागतात. याला तुम्ही दुधाचे कोल्ड्रिंक्स म्हणू शकता, ड्रिंक्स म्हणू शकता, शेक्स म्हणू शकता किंवा ज्यूस म्हणू शकता, काहीही म्हणा, पण हे खूपच जबरदस्त लागतात चवीला आणि मेन म्हणजे घरच्याच मोजक्या साहित्यामध्ये तयार होतात. तर ही रेसिपी जरी सोपी वाटत असली तरी शेवटपर्यंत बघत राहा, कारण प्रत्येक कोल्ड्रिंक बनवताना मी काही ना काहीतरी नवीन टीप तुम्हाला दिलेली आहेच. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपीला. तर एका ओल्या करून घेतलेल्या पातेल्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दूध. तर मी इथे एक लिटर दूध घेतेय आणि पातेलं ओलं का करायचं, कारण ज्यावेळी आपण दूध शिजवतो त्यावेळी ते खालून करपू नये किंवा लागू नये पातेल्याला. तर इथे मी एक लिटर कच्चं दूध घेतलंय, तुम्ही कुठलंही घेऊ शकता, गाईचं घ्या, म्हशीचं घ्या किंवा तापवून थंड केलेलं असतं ते घेतलं तरीही चालेल. तर आता यामध्येच आपण ॲड करतोय साखर. तर चार टेबलस्पून साखर मी आधी ॲड करतेय आणि नंतर आपण क्रश यामध्ये ॲड करणार आहोतच आणि ते पण गोड असतात, त्यामुळे एवढी साखर सध्या तरी बरोबर आहे. आता यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट जाईल, ती म्हणजे कस्टर्ड पावडर. तर कुठल्याही ब्रँडची कस्टर्ड पावडर तुम्ही इथे घेऊ शकता, पण ती व्हॅनिला फ्लेवरमध्येच घ्या, ठीक आहे. तर पातेल्यामध्ये जे आपण एक लिटर दूध घेतलंय ना, त्यातलं थोडंसं दूध आपल्याला अंदाजे या बाउलमध्ये काढून घ्यायचंय. अगदी थोडंसंच घ्या, कारण याच्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडरची स्लरी बनवायची असते. तर बघू शकता, आता यामध्ये मी अगदी मोजून चार टेबलस्पून एवढीच कस्टर्ड पावडर ॲड करते. आणि ही ज्यावेळी आपण दुधामध्ये ॲड करतो ना, त्यावेळी त्याच्या प्रचंड गुठळ्या गाठी तयार होतात आणि ती अक्षरशः तळामध्ये जाऊन बसते. त्यामुळे ती व्यवस्थित आधी विरघळवून घ्या, पण ती लगेचच आपल्याला दुधामध्ये मिसळायची नाहीये. तर ती कधी टाकायची, कशी टाकायची ते पुढे मी सांगेनच. तर बघू शकता, अतिशय मस्त पद्धतीने आपली ही, अ, स्लरी इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता, आता यामध्ये एकही गुठळी शिल्लक राहिलेली नाहीये. तर आता आपण हे साईडला ठेवूयात आणि जे दूध आहे ते आपण गॅसवरती तापायला ठेवूयात. तर मंडळी, इथे जरी आपण चार वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये कोल्ड्रिंक्स बनवत असलो तरी यासाठी बेस मात्र एकच आहे. तर तो बेस आपण आता सध्या बनवतोय आणि मग याच्यापासून फ्लेवरिंग कसं करायचं ते आपण पुढे बघूयात. तर बघा, अ, सुरुवातीला गॅस मोठा आहे, तर मोठ्या गॅसवरती आपल्याला यातली साखर सगळी विरघळवून घ्यायची आहे आणि हे दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर दुधाला उकळी नाही काढायची सुरुवातीला, ठीक आहे. दूध फक्त गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला ही कस्टर्ड पावडरची स्लरी ॲड करायची आहे. तर ही दुधामध्ये टाकण्यापूर्वी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घ्या, अशी तळापासून चांगली हलवून घ्या, ठीक आहे. कारण आपण ती थोडा वेळ साईडला ठेवली होती, त्यामुळे पुन्हा त्याच्यामध्ये जी पावडर आहे कस्टर्ड पावडर ती तळाशी चिकटून बसलेली असते. त्यामुळे चांगली मिक्स करायची आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे ती या मिश्रणामध्ये सोडायची. तर लक्षात ठेवा, आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि इथून पुढची सगळी प्रोसेस आता कमी फ्लेमवरच होईल. सो आता आपल्याला हे मिश्रण छान कंटिन्यू हलवायचं आहे. तळापासून मस्तपैकी हलवून घेत राहा, जेणेकरून हे दुधाचं मिश्रण खालून करपणार नाही, कारण आता याच्यामध्ये आपण कस्टर्ड पावडरची स्लरी ॲड केलेली आहे, त्यामुळे हे दूध आता खालून करपण्याची शक्यता वाढलेली आहे. त्यामुळे कंटिन्यू मिक्स करत राहा. तर बघू शकता साधारणपणे बारा ते तेरा मिनिटांनंतर या दुधाला मस्तपैकी घट्टपणा यायला सुरुवात झालेली असते आणि बघताय तुम्ही स्पॅच्युल्यावरती कसा थर याचा जमा व्हायला लागलाय. आणि आता या दुधाला हलकीशी उकळी फुटायला सुरुवात झाली, म्हणजे जस्ट बबल यायला लागलेले आहेत त्याच्यावर. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपलं हे दुधाचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. पण लक्षात ठेवा, गॅस जरी आपण बंद केला तरीसुद्धा आपल्याला हे मिश्रण कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे छान थंड होत नाही तोपर्यंत अधूनमधून हलवत राहा, नाहीतर मग याच्यावरती साय जमा होऊ शकते. ठीक आहे, आणि मग नंतर ते एकदम छान क्रीमी स्मूथ असं टेक्स्चर त्याचं राहणार नाही. सो बघा, आता हे मिश्रण पूर्णपणे छान थंड झालेलं आहे. तर हे पूर्णपणे रूम टेम्परेचरवरतीच थंड करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे थंड करायला. तर आता याला एकदम छान क्रीमी टेक्स्चर यावं यासाठी एक हँड विस्क घ्या आणि त्याच्या साहाय्याने हे मिश्रण दोन तीन मिनटं चांगलं फास्ट फेटा. याच्यामुळे ना हे एकदम छान मस्त क्रीमी तयार होतं. ठीक आहे, तर आता मेन प्रोसेस आपण फ्लेवरिंग करूयात. तर सगळ्यात आधी आपण बनवतोय रोज कोल्ड्रिंक किंवा रोज milkshake. तर त्यासाठी तयार केलेल्या मिश्रणापैकी पाऊण कप एवढं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढलंय. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून रोज क्रश मी ॲड करते. सॉरी, रोज सिरप आहे हे, क्रश नाही आहे. आणि सिरप हे एकदम लिक्विडी असतं, एकदम पातळ स्मूथ असतं. ठीक आहे, तर आधी हे चांगलं मिक्स करून घ्या आणि टेस्ट करून बघा. जर तुम्हाला असं वाटलं की याची गोडी आणि फ्लेवर दोन्ही पण ओके आहे तर ठीक आहे, पण जर तुम्हाला असं वाटलं की अजून जास्त फ्लेवर याच्यामध्ये पाहिजे, चव पण गोडी पण पाहिजे, तर तुम्ही अजून एक टेबलस्पून रोज सिरप यामध्ये ॲड करू शकता. तर मी इथे तीन टेबलस्पून एवढा रोज सिरप यामध्ये ॲड केला आहे. तर याचा कलर बघू शकता, एक नंबरच आहे आणि याची टेस्ट ना सेम फालुदा मिल्कसारखी लागते, इतकं जबरदस्त लागतं हे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर आता आपण बनवतोय पायनॅपल कोल्ड्रिंक. तर पुन्हा एकदा एका बाउलमध्ये मी काढून घेतेय पाऊण कप एवढं तयार केलेलं दुधाचं मिश्रण. तर आता यामध्ये पायनॅपल क्रश आपण ॲड करतोय ना, तर तो थोडासा रवाळ असतो, त्याच्यामध्ये दाणे दाणे असतात आणि कण असतात छोटे मोठे. सो जर तुमच्याकडे सगळे क्रश अशा पद्धतीचे अवेलेबल असतील तर काय करायचं ते सांगते, कारण हे डायरेक्टली तुम्ही दुधाच्या मिश्रणामध्ये टाकले तर ते मिक्स होणार नाहीत ना. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक मिक्सरचा जार आणि याच्यामध्ये मी तीन टेबलस्पून साधारणपणे क्रश ॲड केलेला आहे आणि हा क्रश छान बारीक व्हावा यासाठी अंदाजे एक ते दीड चमचा दूध यामध्ये ॲड करते. ठीक आहे, अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही. तर हे पूर्णपणे दूध मी अंदाजे ॲड केले आणि आता आपण हे छानपैकी मिक्सरमध्ये ना मस्त क्रश करून घेऊयात, छान चर्न करून घेऊयात. ओके, आणि हे चर्न केल्यानंतर एकदम बारीक फाईन तयार होतं, मस्त लिक्विड सिरपसारखं त्याचं टेक्स्चर तयार होतं. तर आता हे आपण यामध्ये ॲड करतोय. ठीक आहे, आणि मग आपलं पायनॅपल कोल्ड्रिंक किंवा पायनॅपल मिल्कशेक इथे तयार होईल. तर हा सुद्धा चवीला एक नंबर लागतो. बाय the way, हे सगळेच कोल्ड्रिंक्स अतिशय अप्रतिम लागतात, कारण सगळेच फालुदा मिल्क सारखेच लागतायत, फक्त फ्लेवर वेगळे वेगळे, अतिशय मस्त आहेत. तर चला आता आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरचं ड्रिंक बनवूयात. तर त्यासाठी पुन्हा पाऊण कप एवढं मिल्क मिक्सचर मी यामध्ये काढून घेतलं आहे आणि आता यामध्ये मी अडीच टेबलस्पून एवढा स्ट्रॉबेरी क्रश ॲड करते. हा मात्र मी डायरेक्टली ॲड करते असाच, कारण याच्यामध्ये जे पार्टिकल्स आहेत ना, बारीक बारीक कण, ते एकदम बारीक आहेत आणि ते लगेचच खूप छान ब्लेंड होत आहेत मिल्कशेकसोबत, त्यामुळे मी असेच टाकलेत. तर इथे पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर बघू शकताय किती मस्त दिसतंय ना, आणि थिकनेस बघू शकता तुम्ही काय रिच आणि क्रीमी तयार झालेलं आहे हे. आता आपण शेवटचा फ्लेवर बनवतोय, तर तो म्हणजे ब्लूबेरी, आणि हा मला खूप जास्त आवडतो. तर चला आता उरलेलं सगळं मिल्क मिक्सचर मी बाउलमध्ये काढून घेतलं आणि हा पण क्रश ना एकदम छान बारीक होता. ठीक आहे, याच्यामध्ये पण खूप मोठे मोठे पार्टिकल्स नव्हते, त्यामुळे मी असाच यामध्ये ॲड करते. पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ज्याप्रमाणे मी पायनॅपल शेकमध्ये दाखवलं होतं तसंच सेम इथे सुद्धा क्रश आधी मिक्सरमधून बारीक करून मग यामध्ये ॲड केला तरीही चालेल. ठीक आहे, सो हा क्रश ना थोडासा गोड असतो इतर क्रशच्या तुलनेमध्ये, त्यामुळे मी दोनच टेबलस्पून यामध्ये ॲड केला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून जास्त करू शकता. तर येस, अशा पद्धतीने आपला हा ब्लूबेरी शेकसुद्धा तयार आहे. अतिशय मस्त चवीला लागतो हा. तर मंडळी नक्की बनवून बघा या उन्हाळ्यामध्ये हे सर्व शेक्स तुम्हाला शंभर टक्के आवडतील याची मला गॅरंटी आहे. तर मग तुमच्या घरामध्ये जे कुठले क्रश अवेलेबल असतील त्याच्यापासून तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मग पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, stay happy.